मुंबईच्या सेवाभावी संस्था कोकण कट्टा व कोकण लाईव्ह यांच्या संयुक्त विद्यमाने गणपतीपुळे मार्गावर दुतर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी 2000 वृक्ष लावण्यात आले. गणपतीपुळे येथील धामणसे सांबरेवाडी येथे मुख्य रस्त्यावर दुतर्फा वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. श्री हनुमान कला क्रीडा मंडळ व कोकण कट्टा आणि कोकण लाईव्हच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
प्रतिवर्षी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतोच, त्याच्याबरोबर आणि हा मार्ग मला नेहमी दिसला की जेव्हा दोन्ही दुतर्फा याच्याकडे झाडं नव्हती, हे मला बरंच म्हणजे 2-3 वेळा गेल्यानंतर लक्षात आलं. आणि म्हणजे कर्मधर्म संयोगाने म्हणा की यातील इकडे सगळे जे परिचित जे लोक होते आणि दया मानवकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम म्हणजे राबवावा हे मी मनाशी ठाम निश्चय केल्यानंतर त्यांच्या काही लोकांना मला भेटायला आले आणि अतिशय त्यांनी इतका जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
या प्रसंगी माजी सभापती शरद बोरकर, माजी सभापती दत्ताजी कदम, कोकण कट्टा संस्थापक अजित पितळे, कोकण लाईव्हचे संपादक रुबीन मुजावर, सरपंच रीना रेवाळे, विभाग प्रमुख Uttam More, doctor ND. Sabre, Vasant Daphale, Joshi sir अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
नुसतं कोकण कट्टा या नावाने जी संस्था स्थापन न होता प्रत्यक्ष कोकणात येऊन प्रत्यक्ष काम करणे, कोकणवासियांना आणि त्याच्याचबरोबर गणपतीपुळ्यात येणाऱ्या सगळ्या भाविकांना हे प्रत्यक्ष दर्शन घडवावं आणि अखंड महाराष्ट्रामध्ये ही कृती व्हावी हा याचा संदेश आहे.
मुंबईतली जी कोकण कट्टा संस्था आहे, मुळात ती मुंबईत राहणारे जे कोकणाचे रहिवासी आहेत त्यांच्या माध्यमातून तयार झालेली संस्था आहे आणि त्यामुळे कोकणातल्या प्रत्येक भूमिकेशी आणि प्रत्येक गोष्टी समोरच झालेली संस्था असल्यामुळे कोकणातला जो पर्यावरणाचा ऱ्हास आहे तो ऱ्हास थांबवण्याची आपली नैतिक जबाबदारी समजून आपण काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतनं ही जनजागृती करण्याची मोहीम या कोकण कट्टा संस्थेने घेतलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
MM Mayekar विद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी, सांबेवाडी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, स्थानिक युवा व ज्येष्ठ नागरिकांची मोठी उपस्थिती दिसली.
आणखीन आम्ही आता NSS द्वारे काही काही योजना राबवत आहे, त्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्याचं खूप मोठं कार्य करतो आम्ही. आणखीन या झाडांचा सुद्धा आपल्याला खूप काही पुढच्या आयुष्यामध्ये काही फायदा होऊ शकतो, त्यामुळे आम्ही हे झाड लावण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कोकण कट्टाच्या माध्यमातून मुंबईतील चाकरमानी कोकणात येऊन वृक्षारोपण करतायत याचं नक्कीच कौतुक होतं.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो घेतला त्याला आमच्याकडून प्रतिसाद अशासाठी मिळाला की कोकणामध्ये झाडांच्या ते जे सुरुवातीला होती ते काही झाडं कापले गेल्यामुळे त्याच्यानंतर पुनर्निर्माण झालं नाही. तर त्याच्यामुळे एक वाटलं की आपण एक कोकणाचं एक सौंदर्य वाढवावं आणि त्या माध्यमातून सावली पण मिळेल आणि बाकीचे पण पर्यावरणाचा पण एक मदत होईल या दृष्टीने मोठा प्रयत्न केला.
येथील मारुती मंदिर येथून सुरुवात करून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलं. Bureau report, Konkan live, Ganpatipule.